कानोबा मंदिर देवस्थानाचा जीर्णोद्धार.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
पेण तालुक्यातील वाशी खारेपाट विभाग कानोबा या गावांमध्ये कानोबा मंदिराचा एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सर्व खारेपाट विभागाच्या गावकऱ्यांनी एकत्र येऊन या मंदिराचा जीर्णोद्धार केला.
हे पुराण म्हणजे सुरुवातीचे देव हे आणि या ह्या देवांच्या बाजूला एक अशी एक लाकडी खांब होता, तिथे एक लाकडी खांब होता.
कानोबा गावातील रहिवाशांच्या वडिलोपार्जित असलेली देवस्थान कानोबा या नावाने गावाचे नाव पडले.
हे खांब आता काय केलं मग हे करायला एकदम म्हणजे हे खराब झाले होते ना, म्हणून ते या त्याचा अंश म्हणून ह्या ह्याच्यात देवांचं हे लाकडं टाकलेले आहे.
गेली अनेक वर्ष पिढ्यानपिढ्या भाविक भक्त गावात असो किंवा बाहेरगावी असो या दिवशी आपल्या गावात येऊन कानोबा देवस्थानाची पूजा अर्चना करतात. आमच्या गेल्या सात ते आठ पिढ्या या देवस्थानाची सेवा करतात.
आणि हे देव तसे तिथे होते ते ते आता इथे त्यांनी स्थापले.
हे पूर्वज त्या ठिकाणी शेती करण्यासाठी होते आणि त्यावेळेपासून कानोबाची सेवा करून त्यांना जो लाभ झाला तो आतापर्यंत आमच्या पिढीपर्यंत मिळत आहे. ही आमची दहावी पिढी सेवा करत आहे, अशी माहिती त्या ठिकाणच्या पुजाऱ्यांनी दिली आहे. सदर कार्यक्रमाप्रसंगी पेणचे विद्यमान आमदार माननीय श्री रविशेठ पाटील तसेच वडाव ग्रुप ग्रामपंचायतीच्या विद्यमान सरपंच सौ पूजा अशोक पाटील यांनी उपस्थिती दर्शवली. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी प्रमोद पाटील, प्रकाश पाटील, जगदीश पाटील, शिवाजी म्हात्रे, गोपीनाथ म्हात्रे, प्रल्हाद म्हात्रे या सर्व मंडळींनी खूप मेहनत घेतली.
आज आपण कान्होबा या ठिकाणी आहोत. अ, कान्होबा या गावाचं नाव आणि इथले जे पूर्वीचे जे देवस्थान आहे, आपल्यासमोर दादा उभे आहेत. दादा, काय सांगाल याच्याबद्दलची माहिती?
आमचे हे जे आहे ते वडिलोपार्जित आहे सुरुवातीपासून. म्हणजे आमची इथे घरही नव्हती त्यावेळेला. आमचे पहिले आमचा गाव मूळ गाव वडाव, पण आमचे म्हातारे म्हणजे आमचे जवळजवळ आठवी ते नववी पिढी ही तशी नात स्थायिक झालेली आहे. त्याच्या अगोदरच्या ह्या देवस्थानाचं इथं स्थान आहे. तर त्या देवस्थानाची जोपासना करण्यासाठी आमच्या गावातले प्रल्हाद अंबाजी म्हात्रे यांनी या देवळाचा पूर्णपणे काम केलेलं आहे. आणि त्या आज आम्ही इथं क कृष्णाची मूर्त स्थापून त्याची प्राणप्रतिष्ठा आज स्थापन केलेली आहे. ही एकोणीस फेब्रुवारी दोन हजार बावीस दोन हजार बावीसला हे आम्ही पहिली ते स्थापना झाली. हा तिसरा वर्ष आमचा चालू आहे आणि दरवर्षी आमचा हा असाच चालू आहे.
अ, नेमकं काय म्हणजे तुमचे जे का पूर्वज इकडं आले होते, अ, कान्होबा म्हणून अ, या आपल्या तालुक्यामध्ये ओळखलं जातोय, नेमकं काय सांगाल, कान्होबा म्हणजे काय नेमकं?
कानोबा म्हणजे एक देवस्थान, तिथं देवाचं स्थान असलेलं ते ठिकाण आहे. आणि पूर्वी जे डोल आमचे म्हातारे आले होते, हे शेती करण्यासाठी इथे आले होते. शेतीच्या म्हणजे पहिले आम्हाला ब- या शेतावर दिलं, दोनच बेडी होती आमच्या त्या वडावमधून दोनच डोकरे इथं आले होते. आणि त्यावेळेस ते म्हाताऱ्यांनी इथं स्था गावाची हे केली आणि आज गावामध्ये जवळजवळ सत्तर घरं झालेले आहेत.
अ, किती वर्षापासून हे अ, देवस्थान इथं आहे?
हे आज आम
दीडशे वर्षापासून.
दीडशे वर्षापासून, दीडशे वर्षापासून हां.
दीडशे वर्षे झाली या देवस्थानाला इथं.
कारण की हे शेतकरी आमचे म्हणजे म्हातारे होते, जे म्हणजे नव्या पिढीच्या अगोदरचे लोक, दोन डोकरं बोलतो ना आम्ही त्याप्रमाणे वाघ्या आणि भिक्या यांचे हे सर्व कुटुंब झालेलं आहे.
हो, नवी पिढी.
आणि हे कुटुंब या शेतावर मारवाड्यांची जमीन करण्यासाठी घाण पद्धतीने म्हणजे धारा भरून करीत असत, सारा वसुली. आणि मग ते इथं आपला एक आपल्या शेतावर काहीतरी देवस्थान पाहिजे म्हणून कृष्ण या नावाने कान्होबा असा स्थापन केला. इथे फक्त दगडी मूर्ती होत्या, दगडं आणि दोन लाकडाचे खुंटे होते, असा अष्टदेव होते इथे. अष्ट कान्होबा म्हणून आता त्याचा जीर्णोद्धार या प्रल्हाद मातेने केलेला आहे.
अच्छा, यांनी केलेलं आहे.
हां.
अच्छा, अ, पुढं
त्याच्यानंतर मग डो आस्ते आस्ते त्या देवस्थानाचा असा उघड्यावर होता, साधारण झोपडा बांधून असा. आणि मग त्याच्यावर आस्ते आस्ते या शेतकरी एकत्र येऊन कच्च्या भिंतीचा कच्च्या विटांचा तिथे बांधकाम केला. छोटासा मंदिर बांधला एक दहा बाय दहाचा. आणि मग तो त्याला आम्ही मग कान्होबा कान्होबा या नावाने ओळख ओळखायला लागलो. आणि आमच्या गावाचं पण त्याप्रमाणे घरं वाढत वाढत गेली तशी डॉक्टरांची, पाच पोरं, दोन पोरं, एक पोरं असा त्याप्रमाणे ते मानित गेलं. आणि याचा गोकुळाष्टमीला आम्ही उत्सव करीत गेलो.
म्हणजे इथं कान्होबा हा प- कोणाच्या असा हे वा- वारा वगैरे येतो का अंगामध्ये असं काय?
वारा यायचा पूर्वी एक म्हातारा होता, घुंगरू काठी आहे, ती घुंगरू वाजवीत आमच्या गावात कान्होबा यायचा. ती घुंगरू फुल
आणि तो स्पष्ट आवाज म्हणजे तिथं जे काही लोक जर जागे असली तर त्यांना त्या घुंगरूचा आवाज यायचा.
ऐकू यायचं
ठराविक चार ठिकाणी, म्हणजे ज्या आपण येस म्हणतो, गा गावाची आपली येस असतो ना, त्या यशीच्या ठिकाणी तिथं आवाज यायचा.
नाक्या नाक्यावर विशीवर ते.
पहिले सुरुवातीला इथंशीच आपल्या गावातून जो बाहेर पडला तिथं ती येस आहे आमची, तिथंशीन आवाज यायचा. तिथून नंतर तिकडं त्या जो प गावदेवीचा कुलदैवतांचं मंदिर आहे तिथं एक आवाज यायचा. अधिक तिकडं the the दक्षिणेला शालेजवळ एक आहे, तिथंशीन आवाज यायचा. म्हणजे असे जी जागे असणाऱ्या माणसाला तो जाणवायचा कम्प्लिटली कोणतरी घुंगरू वाजवतोय.
आणि श्रावण महिन्यात जास्त यायचा.
म्हणजे वास्तविक ही अ, जी साक्षात मूर्ती असं आहे आणि त्याचा सांभाळ तुम्ही अ, आता करताय आणि दोन वर्षा अगोदर अ, अ, भगवान कृष्णाची मूर्ती तुम्ही स्थापन केली तिथं.
साक्षात मूर्ती आहे करत आहोत. हां.
मग हे सगळं कार्यक्रम को कोणाच्या मार्फती होत आहे?
आता हे अर्धा खर्च ग्रामस्थ करतात, ग्रामस्थ मेहनत घेतात, काही खर्च का देणगीने किंवा हा आहे यांनी आज जेवण यांनीच घातला.
ग्रामस्थांच्या मार्फत.
आता हा देवल देऊळ बांधला तो ह्याने प्रल्हाद
ग्रामस्थ मंडळ कान्होबा करतो त्यांचं सर्व.
हां.
ग्रामस्थ मंडळ कान्होबा हे सर्व देखरेख करत असतो त्यांची.
याची पूजा अर्चा आता सध्या कोण करतोय?
पूजा अर्चा आमचं यातलं काय करांटीचं म्हणजे आहे त्यांच्याकडं प्रकाश पाटील त्यांच्याकडं ते हे करतात.
इथे आहेत आम्हाला करंटीचे आमचे भागोबाई लोक आहेत. सकाळ संध्याकाळ दिवाबत्ती होतो.
म्हणजे वडिलोपार्जितचा वारसा ते चालवत आता चालवतात पुढे.
हो.
महत्त्वाची गोष्ट म्हणजे या देवस्थानावरून, कान्होबा देवस्थानावरून आमच्या गावाला नाव पडलं, हे आमचं भा आयो आयोभाग्य आहे म्हणजे.
अ, कान्होबा या ठिकाणी अ, भगवान श्रीकृष्णाची मूर्तीची प्राण प्रतिष्ठा आज अ, गेल्या अ, बावीस दोन हजार बावीस साली केलेली आहे आणि त्यांचेच म्हणजे पूर्वजांनी इथंशी तो देवळाचा हे केला होता आणि आज अ, त्यांचेच वारस ह्या देवळाची सेवा व्हावी आणि अ, कार्यक्रम घेतात. दरवर्षी हा कार्यक्रम ह्याच तारखेला होतो का?
हो, याच तारखेला
हो हो, याच एकोणीस फेब्रुवारीला.
हो, एकोणीस फेब्रुवारी.
मग कार्यक्रमामध्ये काय काय असतं? म्हणजे भजन वगैरे चालू असतात का?
कीर्तन असतो.
हो, भ स हे पहिल्या दिवशी आमचं म्हणजे एक दिवस अगोदर जागर भजन म्हणून असं आपल्या हे सकाळी अभिषेक होतो.
सकाळी अभिषेक होतो, नंतर भजन होतो, नंतर कीर्तन होतो.
नंतर काय शिवाजी महाराजांच्या हे शिवाजी महाराजांची जयंती म्हणून इथं पहिले साजरा करणार.
प्राणप्रतिष्ठा शिवाजी महाराजांचा जन्म असल्यामुळं
अभिषेक झाल्यानंतर शिवाजी महाराजांचा हे, नंतर मग ध्वजारोहण वगैरे असं हे करून संपूर्ण देवानंतर मग कीर कीर्तन चालू असतं. कीर्तनानंतर भजन चालू असतं. जेवण वगैरे सर्व काही अशा प पद्धतीने दिला जातो.
महाप्रसाद किती लोक घेतात? महात्री महाप्रसाद किती लोक घेतात? महाप्रसाद जवळजवळ पाचशेच्या पर्यंत जातात लोक.
लोक इथं येतात गावागावातून,
हो हो हो.
प्रत्येक गावात आम्ही हे हँडबॉल देतो,
हँडबिल देतो.
म्हणजे लोकांना आ- आमंत्रण देतात.
आमंत्रण थोडक्यात मध्ये आमंत्रण देतो आम्ही त्यांना.
आमंत्रण देतो. आता ह्यानी हा सुभाष ठाकूर आहे ना, ह्यानी ती तिथपासून जवळजवळ पंधराशे फुटाच्यापर्यंत ती जागा त्यांनी दिलेली आहे शेतातलं दान,
धन्यवाद. हे देवळासाठी दान दिलेलं आहे.
हो हो.
म्हणजे देवळा दे हा म्हणजे देवळासाठी म्हणजे काय को सगळेजण हातभार लावतायत.
मंडपाच्या ती बाजू. हां, हा तो कालिसीचा माणूस आहे पण इथे.
कान कान्होबा या ठिकाणी अ, जे मूर्तीचे प प्राणप्रतिष्ठा झालेली आहे आणि अ, त्यांचेच वारीस आहे तिथं अशी चांगल्या पद्धतीनं ते सेवाभावी करतात.
Maharashtra Police News चोवीस साठी रायगड प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. मॅक्स मार्क लुब्रिकेट्स हे उत्तम दर्जाचे सर्व प्रकारच्या वाहनासाठी प्रसिद्ध असे ऑइल आहे, जे की तुम्हाला देतो उत्तम दर्जाचा मायलेज आणि तुमच्या वाहनाच्या इंजिनची करतो सुरक्षता. आजच आपल्या वाहनासाठी मॅक्स मार्क ऑइलची निवड करा. संपूर्ण महाराष्ट्रात मॅक्स मार्क लुब्रिकेटसाठी सर्व शहरात आणि तालुका पातळीवर अधिकृत विक्रेते नेमणे चालू आहे. अधिकृत विक्रेता बनण्यासाठी संपर्क करा पंच्याऐंशी तीस सहासष्ट सत्तर साठ, त्र्याण्णव झिरो चार अठ्ठ्याऐंशी शहाऐंशी शहाण्णव. मॅक्समार्क ऑइल खात्रीलायक आणि उत्तम दर्जाचे ऑइल आहे. मॅक्समार्क ऑइल वापरा आणि आपल्या वाहनाच्या इंजिन सुरक्षता आणि आपल्या वाहनामध्ये भरपूर मायलेज मिळवा. मॅक्समार्क अपनाओ और सुरक्षा के साथ साथ माइलेज पाओ अपने वाहन को.